आहे आणि आता बंद पडलेला व्यवसाय चालू कसा करायचा हा तुम्हाला प्रश्न आहे. आणि आता आपल्याकडे नोकरी नाही आहे आणि आता आपण काहीच करत नाही, मग आता त्याच्यासाठी आपण काय करायचं, तर उपाय आहे का? तर हो, उपाय आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर पहा, तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की तुम्ही काहीतरी व्यवसाय करताय आणि तो व्यवसाय कुठेतरी तुमचा लॉस झालेला आहे, बंद पडलेला आहे आणि आत्ता काय करायचं नेमका त्याच्यावरती उपाय सुचत नाही. तर त्याच्यासाठी खूप चांगल्या आणि सोप्या पद्धतीने आपण त्याच्यावरती उपाय काढू शकतो. जे लॉस झाले आपलं ते आपण भरपाई करू शकतो आणि त्याच्यासाठी काही आपल्याला जास्त मेहनतही घ्यावं लागणार नाही आणि खर्चही करावा लागणार नाही. अतिशय कमी भांडवलामध्ये आपण चांगल्या पद्धतीने आपला लॉस झालेली गाडी पूर्ण रुळावरती घेऊन येऊन आपण कुठेतरी अजून चांगले पैसे कमवू शकतो मित्रांनो. तर पहा, जर आपण digital marketing करत असाल तर डिजिटलच्या मार्फत आजकाल हा जमाना सगळा ऑनलाईन झालेला आहे. डिजिटलशिवाय काहीच होत नाही. तुम्ही कुठलंही काम करा, कुठल्याही कामासाठी आपल्याला marketing ची गरज आहे. आणि त्या marketing जर आपलं जर एकदम थर्ड क्लास असेल किंवा आपलं माउथ पब्लिसिटी असेल तर आजकाल माउथ पब्लिसिटीने तेवढं होत नाही. जेवढं तुम्ही ऑनलाईन येणार, जेवढं ऑनलाईन येऊन ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती जेवढं marketing करणार तेवढा तुम्हाला भविष्यात फायदा आहे. मग त्याच्यासाठी आपण कसाही बिझनेस जरी करायचं म्हटलं ना, अगदी रडत कडत, तरी पण या डिजिटलच्या प्लॅटफॉर्मवरती अगदी घरातून करा, जॉब करता करता करा आणि फुल टाईम करा, पार्ट टाईम करा, तुम्हाला जसं योग्य वाटेल ना त्या पद्धतीने तुम्ही ते marketing करू शकता आणि त्याच्यातून आपलं प्रॉफिट जे लॉस झालेलं आहे त्या लॉसचे नुकसान भरपाई आपण अतिशय चांगल्या पद्धतीने आपण भरून काढू शकतो. तर त्याच्यासाठी आपल्याला एकच उपाय करावा लागेल की आपल्याला इंस्टाग्राम फेसबुकचं जे digital marketing आहे ते marketing करावं लागेल. कारण आजकाल कसं झालं की ह्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती कोणीही येऊन आपण आपले पैसे कमवतात, तर मग आपणच मागे का, आपणच त्याच्यामध्ये लॉस का, तर आपल्यालाही पैसे कमवायचे आहे. मग आपण काय विचार करायचा नेमका, असं लॉस सहन करून घरात बसायचं का, तर बिलकुल नाही बसायचं. तर बघा, आपल्याकडे ह्या सोशल मीडियासाठी जे काही इंस्टाग्राम म्हणा, फेसबुक म्हणा, यूट्यूब म्हणा, गुगल marketing म्हणा, टोटली काम आपल्याकडे केलं जातं आणि या कामासाठी आपल्याला कुठेतरी लोकांमध्ये येऊन एक नवीन ओळख निर्माण होते, नवीन मार्गदर्शन मिळतं, नवीन नवीन चांगले चांगले लोकं मिळतात आणि त्या लोकांच्या माध्यमातून आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीचा बिझनेस हा मिळतो. तर ते बिझनेस मिळवण्यासाठी आपल्याला जास्त काहीच करायचं नाही, जास्त दिवसही घालवायचे नाही. काही ठिकाणी म्हणतात 2 महिने digital marketing शिकू, 3 महिने digital marketing शिकू, तर एवढं मी तरी सांगेल, मी 4 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे.
जास्तीत जास्त तुम्हाला 15 दिवस खूप झाले डिजिटल मार्केटिंगसाठी. रोज एकच तास वेळ द्या, जास्त वेळ द्यायची गरज नाही. फक्त एक तास, एक तास तुम्ही क्लास केला आणि जे काही तुम्हाला वेळ मिळेल, जे आपण रात्री लवकर झोपतो अर्धा तास थोडंसं उशिरा झोपून अर्धा तास ते आपण प्रॅक्टिस करू. त्याच्यामधून तुम्ही अतिशय उत्कृष्ट दर्जाचं डिजिटल मार्केटिंग आपण शिकवू. तर लोक काय म्हणतात, काही डिजिटल एजन्सी आहे 15 दिवस नाही, 2 महिने, 3 महिने, 4 महिने, 6 महिने, एवढं डिजिटल मार्केटिंगला जर आपण वेळ दिला आपला आयुष्यातला, तर आपल्याला पुढचे 10 वर्षे आपला बिझनेस असाच रडत कडत घेऊन जावा लागेल. तर ते आता आपल्याला काहीच नाही करायचं, आपल्याला फक्त आणि फक्त आपल्याला डिजिटल मार्केटिंग शिकायचं आहे. आणि डिजिटल मार्केटिंगसाठी आपल्याला जास्त वेळ लागत नाही आणि जास्त भांडवलही लागत नाही. अतिशय कमी खर्चामध्ये आपल्याला अगदी कमी वेळेमध्ये शिकवलं जातं. जर तुम्हाला तुमचा बिझनेस लॉस झालेला जर कुठेतरी जागेवरती घेऊन यायचं असेल, मार्केटमध्ये घेऊन यायचं असेल, त्याच्यामध्ये कुठेतरी आपलं नुकसान भरपाई झालेलं भरून काढायचं असेल, तर त्याच्यासाठी आपल्याला ह्या प्लॅटफॉर्मचा आपण उपयोग करून घेतलाच पाहिजे. ह्या प्लॅटफॉर्ममधून आपल्याला नक्कीच फायदा होणार मित्रांनो. मग त्याच्यामध्ये ग्राफिक डिझायनिंग असो, रील एडिटिंग असो, Instagram Facebook marketing असो, यूट्यूब marketing असो, अशा प्रकारे सोशल मीडियाचे सगळेच प्लॅटफॉर्म आपल्याकडे अवेलेबल आहे आणि त्याच्या माध्यमातून आपण कुठेतरी चांगली इन्कम करून लोकांपर्यंत जाऊन आपला चांगला बिझनेस आपण करू शकतो मित्रांनो. तर तुम्हाला जर online digital marketing course joining करायचा असेल आणि स्वतःचा लॉस झालेला बिझनेस कुठेतरी गाडी रोळावरती घेऊन यायची असेल किंवा नवीन बिझनेस करायचा असेल किंवा महिला असतील आणि जे खूप शिकलेत पण सुचत नाही काय करावं, तर ते सुचण्यासाठी तुम्ही आपल्या प्लॅटफॉर्मवरती या Sangeeta digital service या प्लॅटफॉर्मवरती आल्यावरती तुमच्या प्रत्येक प्रश्नांची उत्तरं ही तुम्हाला मिळणार अगदी 100%. आणि जरी तुमचं काही नुकसान होत असेल ना, तर ते नुकसान आपण कशी थांबवायची इथून पुढची, त्याच्यावरती आपण सोल्युशन केलं जातं मित्रांनो. तर अतिशय चांगल्या आणि सुंदर पद्धतीने कमी वेळात कमी खर्चात आपल्याकडे प्लॅटफॉर्म अवेलेबल आहे. तर तुम्ही हा कोर्स डिजिटलचा नक्की जॉईनिंग करा. जर तुम्हाला कुठेतरी यूट्यूबवरती यायचं असेल किंवा व्हिडिओ एडिटिंग करून कुठेतरी तुम्हाला स्वतःचा व्यवसाय चालू करायचा असेल, video editing, reel editing, Instagram, Facebook marketing हे टोटली तुम्हाला जर तुमचा व्यवसाय चालू करायचा असेल तर तुम्ही करू शकता. महिला असतील तर घर बसल्याही तुम्ही डिजिटलच्या मार्फत कमवू शकता. मैत्रिणींनो, आपण ह्या नका विचार करू की आम्ही सोशल मीडियावरती गेल्यावरती आम्हाला काही त्रास होईल का, आम्हाला काही मेसेज येतील का, कॉल येतील का. सोडून द्या सगळा विचार डोक्यातला. आजकाल जमाना खूप पुढे गेलेला आहे आणि असं काहीही होत नाही आहे. मला माहीत आहे, मी स्वतः 24 तास त्या प्लॅटफॉर्मवरती अवेलेबल असते. कंटिन्यू माझे इंस्टाग्राम फेसबुकला स्पॉन्सर ॲड चालू असते आणि कंटिन्यू लोक माझ्याकडे येत असतात. पण त्याच्यामध्ये आपल्याकडे कधीच चुकीची लोकं आजपर्यंत आली नाही, येणारही नाही. याच पद्धतीने आपण काम करतो, त्याच्यामुळे तुम्ही घाबरू नका. मी असताना तरी घाबरायची काहीच कारण नाही, कारण आपण त्याच्यावरती आपण आपल्या पद्धतीने आपल्या लेवलने marketing करू आणि नक्कीच आपण आपल्या संसाराला हातभार लावून आपण नक्की पुढे येऊ मैत्रिणींनो. तर चला, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल ना तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया पुढील व्हिडिओ.